एक विस्फोटक फलंदाज के पी एल ज्यांनी आपल्या खेळाच्या जोरावर गाजवलं आणि सचिन सर नेहमी त्यांचा उल्लेख करतात की काळगावचा बकासूर. अगदी शरीरयष्टी जर पाहिली तर तशी साजेशी आहे, फलंदाजी आता मात्र तशी करावी लागेल, कारण तुम्हाला तुमचे समर्थक तुमचे चाहते नावं देतात ती तुमच्या प्रेमापोटी देतात, त्यामुळे कोणी वैयक्तिक घेऊ नये, कारण तुमच्यावर असलेलं प्रेम हे नेहमी चाहत्यांकडून जास्त मिळतं, घरचे कमी आणि बाहेरचे जास्त प्रेम करतात खेळाडूंवर. मांडणारे पॉवर प्लेचा पहिला षटक घेऊन सज्ज झालेत गोलंदाज महेश. महेशचा पहिला चेंडू फुलटॉस, फुलटॉस या चेंडूवर बकासूर यांनी ठोकलाय उत्तुंग रिधिका चषक षटकार.
आता घे बकासूर आता पंख काढतोय.
आदिनाथांच्या बॅटमधून आलाय पहिल्याच चेंडूवर षटकार. अगदी या बकासूर या नावाने प्रचलित असणारा हा खेळाडू काळगाव विभागामध्ये, पाटण तालुक्यामध्ये आणि पहिल्या चेंडूवर अगदी इरादे स्पष्ट केलेत.
दे दे
आखूड टप्प्याचा चेंडू यावेळेला देखील गॅपमध्ये खेळलाय, चेंडू जाईल मिड विकेटच्या डोक्यावरून सलगचा दुसरा रिया एंटरप्राइजेस आदिनाथ यांच्या बॅटमधून षटकार. आदिनाथ जणू काही डगआउटमधून सेट होऊन आले होते. सलगच्या दोन चेंडूवर दोन उत्तुंग षटकार, संघाची धावसंख्या बारा. काल पहिल्या दिवसामध्ये पाटणचा मॅक्सवेल संदीप बावडेकर यांनी या एका षटकामध्ये पाच षटकार ठोकलेत. अगदी तो देखील विक्रम राहिलाय रिधिका चषक. आखूड टप्प्याचा चेंडू शॉर्ट आर्म पुल केला, क्षेत्ररक्षक अगदी तैनात. या वेळेला मात्र विकेटच्या जाळ्यामध्ये अडकलाय अलगद. Big fish into the basket अधिक आदिनाथ रामिष्टे. दोन उत्तुंग षटकार खेचल्यानंतर मात्र बॅक टू the pavilion. कौतुक करेन मी महेश आणि कर्णधाराचं, ज्या प्रकारचं क्षेत्ररक्षण सजवलं होतं, अगदी आखूड टप्प्याचा चेंडू हाताळला आणि यावेळेला तिसरा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न या चेंडूवर, परंतु फटका फसला आणि अगदी मिड विकेट काऊ कॉर्नरच्या दरम्यान क्षेत्ररक्षक तैनात होता, कोणती चुकी केली नाहीये, चांगला झेल पकडला सिद्धेश. बाराला एक. पहिलं षटक मार्गस्थ असताना आपण पाहतोय तीन चेंडूंचा खेळ झालाय. अगदी दोन चेंडूवर षटकार आल्यानंतर महेश यांनी पुनरागमन केलं. टिट फॉर टॅट. नवीन फलंदाज
महेश नाही, करण करण
करण. करण फ्लिक करण्याचा प्रयत्न, वेग पाहायला मिळाला, पंचांचा इशारा, लेग बाईज स्वरूपात एक धाव प्राप्त केली जाईल, एक सिंगल धावसंख्येमध्ये जोडली जाईल. या सिंगलच्या मदतीने संघाची धावसंख्या तेराला एक. Backward point, point cover, mid off, mid on, extra cover आणि स्क्वेअर लेग तीस यार्ड वर्तुळाच्या आतमध्ये. बॅकफुटला जाऊन चांगला पंच आपण पाहतोय, लॉंग ऑन नाहीये, चेंडू जाईल, सरळ बॅटने केलाय वापर, चेंडू चार धावांसाठी फलंदाज करण यांच्या बॅटमधून येतोय रिधिका चषक चौकार.
त्या चौकाराने संघाची धावसंख्या सतरा. अगदी बॅकफुटला जाऊन सरळ बॅटने चांगला स्ट्रेट ड्राईव्ह पाहिला आपण. अगदी फ्रंटफुटला स्ट्रेट ड्राईव्ह आपण पाहतो, परंतु बॅकफुटला जाऊन स्ट्रेट ड्राईव्ह खेळलाय. चेंडू सोडून दिलाय डाऊन the leg side. पंच कळवतायत स्क्वेअर मारा. अवांतर चेंडू असेल, एक अतिरिक्त धाव धावसंख्येमध्ये जोडली जाईल. संघाची धावसंख्या पाच चेंडू अखेर अठराला एक. टीम JYOTIRLING SOPRTS RAMISHTEWADI. अगदी रामिष्टेवाडी गावचं हे आयोजन. स्वतःसाठी जागा बनवून फ्लिक करण्याचा प्रयत्न, दिशा चुकीची आहे. अवांतर चेंडू. महेंद्रसिंग धोनी सरांचं वाक्य नेहमी म्हणतात, your direction is a much more important than your speed. तुमच्या वेगापेक्षा तुमची दिशाही महत्वाची असते. यॉर्कर चेंडू अगदी फ्लिक करायचा होता, परंतु चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाहीये. अगदी पंच कळवतायत होय लेग बाय स्वरूपात एक धाव आली शेवटच्या चेंडूवर. या सिंगलने पहिल्या षटकाची सांगता. पहिल्या षटका अखेर प्रथमतः फलंदाजी करत असताना JYOTIRLING SOPRTS RAMISHTEWADI एकोणीसला एक. संजय आंबुळकर साहेब बापू यांच्या वाढदिवसानिमित्त ही भव्य दिव्य स्पर्धा आणि बापू यांच्यावर असलेलं प्रेम आपण अगदी या मुख्य व्यासपीठावर मान्यवरांची मांदियाळी बबन रामिष्टे साहेब, प्रकाश आंबुळकर साहेब, तात्यासो आंबुळकर साहेब, अजित कळंत्रे साहेब, नवनाथ जानकर साहेब आणि संपूर्ण ग्रामस्थ मंडळी अगदी आज रविवारच्या दिवशी सकाळच्या सत्रामध्ये उपस्थित राहिली आहे आणि बापू यांच्यावर असलेलं प्रेम अगदी स्पष्टपणे आपल्याला मान्यवरांच्या उपस्थितीमधून जाणवत आहे. षटक क्रमांक दोन साठी गोलंदाज गोलंदाजीसाठी सज्ज झालेत सिद्धेश. सिद्धेश पहिला चेंडू अगदी लेग स्पिन प्रकारचा चेंडू ऑन साईडला खेळायचा प्रयत्न, परंतु या गोलंदाजाकडे फिरकी, चेंडूला चांगली फिरकी देण्यामध्ये यश. वीस ला एक टीम JYOTIRLING SOPRTS RAMISHTEWADI. बॅकफुटला जाऊन चांगला स्क्वेअर कट आबा आहे, तर चांगलं क्षेत्ररक्षण, चांगली फेकी, परंतु running between the wicket has been outstanding. ज्या प्रकारच्या रनिंग बिटवीन the wicket आपण पाहतोय दोन बॅटर्स करण आणि राम, अगदी चीत्याच्या चपळाईने एक धाव पूर्ण केली. एकवीस ला एक. लॉफ्ट करण्याचा प्रयत्न यावेळेला याआधी देखील मी उल्लेख केला की हा गोलंदाजाकडे चेंडूला फिरकी देण्याची क्षमता आहे सिद्धेश. चांगली ॲक्शन पाहतोय आपण आणि ज्यावेळेला चेंडूचा टप्पा पडल्यानंतर चेंडू काहीसा कट होतोय, लेग कटर प्रकारचा चेंडू, निर्धाव चेंडूची सांगता होते.
वेगवान चेंडू हाताळण्याचा प्रयत्न, वेगाच्या प्रयत्नामध्ये इथे मात्र दिशा चुकीची ठरते. पंच कळवत आहेत अवांतर चेंडू. अतिरिक्त धावा आल्यात या सामन्यामध्ये. या डावामध्ये प्रत्येकी दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकल्यानंतर दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केलाय आणि त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास दुणावला असेल. नक्कीच ही लढत चांगली पाहायला मिळेल. यावेळेला देखील बैठक खेळायचा होता, परंतु तोंडासमोरून चेंडू वळवलाय. अगदी एखाद्या लेगस्पिन गोलंदाजाने कशा प्रकारची गोलंदाजी करावी, अगदी नॅचरल गोलंदाजी पाहतोय आपण. चेंडूला फिरकी देण्यामध्ये योग्य टप्पा आणि अचूक दिशेवर गोलंदाजी. सिद्धेश बावीसला एक. यावेळेला देखील दिशा चुकीची आहे. होय, शरीरापासून दूर टाकलेला चेंडू वाईट प्लस वन. या दोन धावा धावसंख्येमध्ये जोडले जातील. संघाची धावसंख्या JYOTIRLING SOPRTS RAMISHTEWADI चोवीसला एक. अद्याप या षटकातील दोन चेंडूंचा खेळ शेष असेल. येळेवाडी फायटर संघाकडे फलंदाजांची खोली आहे, परंतु गोलंदाजांना कमीत कमी धावा द्याव्या लागतील, कारण क्रिकेटमध्ये तुम्हाला दुसऱ्या डावांचा दुसऱ्या डावामध्ये धावांचा पाठलाग करायचा असतो. यावेळेला अतिरिक्त चेंडू, सातत्याने अतिरिक्त चेंडू हाताळले जात आहेत सिद्धेश यांच्या माध्यमातून. अगदी मी तर म्हणेन या गोलंदाजाकडे टप्पा आहे, चांगली ॲक्शन आहे, चेंडूला फिरकी देण्याची क्षमता आहे, सरावाचा अभाव पाहायला मिळतोय. पंचवीसला एक. खोदून काढण्याचा प्रयत्न, स्क्वेअर लेग तीस आड वर्तुळाच्या आतमध्ये चेंडू गोशांकित क्षेत्राच्या दिशेने जात असताना एक धाव गोशांकित स्वरूपात प्राप्त होईल. संघाची धावसंख्या रामिष्टेवाडी सव्वीस.
लास्ट बॉल झाला.
One to go. अगदी बापू यांनी रामिष्टेवाडी गाव असू द्या, काळगाव विभाग असू द्या, आपल्या सातत्याने आपल्या समाजकार्य करत असताना हे व्यक्तिमत्व. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, अक्रॉस बॅटने चेंडू हवेत, अक्षय जाधव चेंडू खाली, कोणती चुकी करणार नाहीयेत, फलंदाज बाद. मोठा फटका खेळायचा प्रयत्न जरूर झाला, परंतु गोलंदाज सिद्धेश यांना मात्र या चेंडूवर गडी बाद करण्यात यश आले. फलंदाज राम बाद झालेत. सव्वीसला दोन. टीम JYOTIRLING SOPRTS RAMISHTEWADI.
अंतिम षटक अक्षय जाधव, पहिल्या सामन्यातील सामनावीर खेळाडू, विस्फोटक फलंदाजी राहिली आहे. करण यावेळा शॉर्ट आर्म पुल केलाय. पहिल्या चेंडूवर अक्षय जाधव यांचं भव्य स्वागत केलंय. करण यांच्या बॅटमधून येतोय उत्तुंग रिया एंटरप्राइजेस दर्जेदार षटकार. त्याच दरम्यान RAMISHTEWADI गावचे युवा नेतृत्व राम जाधव साहेब यांचं देखील शुभागमन झालंय. आम्ही रिधिका चषक दोन हजार चोवीसच्या माध्यमातून मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय.
दोन बॉल, एक बॉल.
अगदी बापू यांच्यावर असलेलं प्रेम आपल्याला पाहायला मिळतंय. Straight down the ground, V shape मध्ये खेळलाय, चेंडू जाईल one bounce over the fence. चार धावांसाठी फलंदाज.
Thirty six.
या चौकाराने संघाची धावसंख्या धावफलकावर छत्तीस.
असं केलं ना समजा मी बॅट्समॅनचं नाव विचारतोय मानलं.
चांगला फटका पाहायला मिळाला, अगदी व्ही शेप मध्ये खेळलेला. आणि क्रिकेटमधील सर्वात सुरक्षित क्षेत्र कोणतं असेल तर लॉंग ऑफ आणि लॉंग ऑनच्या मधलं क्षेत्र. अगदी तुम्हाला सरळ बॅटने फटके खेळण्याची खूप कमी वेळा संधी मिळते. अक्षय जाधव पुनरागमन करावं लागेल. पहिल्या दोन चेंडूवर धावा त्यांनी खर्च केल्या तब्बल दहा. छत्तीसला दोन.
दोन.
येळेवाडी फायटर संघ नाणेफेक जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय.
दुसरा बॉल.
यावेळेला देखील चांगला ऑन ड्राईव्ह पाहतोय. लॉंग ऑन आहे, डीपला एकेरीचा प्रयत्न झालाय. दुहेरीचा प्रयत्न नाही होणार. एका धावेवर दोन्ही फलंदाज समाधान मानतील.
सेवन. अक्षय स्ट्राईकला.
एक सिंगल धाव धावफलकामध्ये जोडली जाईल. सिंगलच्या जोरावर टीमची धावसंख्या सदतीसला दोन.
अक्षय strike.
Akshay on strike.
Akshay
Akshay फलंदाज आणि गोलंदाज देखील आपण पाहतोय. अक्षय ऑन साईडला मोठा फटका, मोठा धमाका. फलंदाज अक्षय यांच्या बॅटमधून येतोय उत्तुंग रिधिका चषक षटकार.
forty three.
आणि या षटकाराने संघाची धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचले त्रेचाळीस. अगदी अक्षय जाधव यांच्यावर आक्रमण केलंय या षटकामध्ये.
चार बॉल.
चार चेंडूंचा खेळ झालाय. या तीन षटकामध्ये जर पन्नासची मजल मारली पन्नाशीची तर मात्र टीम येळेवाडी फायटर संघाला अवघड लक्ष होईल, कारण पन्नास धावा ही चांगली धावसंख्या समजली जाईल. त्रेचाळीसला दोन, दोन पूर्णांक चार चेंडूंचा खेळ झालाय. अक्रॉस the बॅटने चांगला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. धावचीची संधी असेल. राम काय अप्रतिम प्रयत्न पाहायला मिळाला. राम आहेत आणि राम नामाचा महिमा आपण संपूर्ण अखंड हिंदुस्थानामध्ये पाहिला. बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम यांच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला आणि काय राम यांनी क्षेत्ररक्षण केलंय. ज्या प्रकारचा चेंडू अडवलाय मी तर म्हणे नक्कीच दोन धावा वाचवल्यात आपल्या संघासाठी.
शेवटचा चेंडू अगदी डाऊन the leg side सोडून दिलाय. पंच विनोद भगत सरांचा इशारा येतोय. व्हाईट बॉल पंचेचाळीस, पंचेचाळीसला दोन, टीम JYOTIRLING SOPRTS RAMISHTEWADI. शेवटचा चेंडू बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, फटका फसलाय, एक्स्ट्रा कव्हर आहे ती साईड वर्तुळाच्या आतमध्ये झेल सुटलाय. दोन धावांचा प्रयत्न होईल का? होय, एकेरीचं रूपांतर अगदी दुहेरीमध्ये केलंय. फेकी सुरेख होती, तिहेरीसाठी पलटलेत. येस नो येस नो मध्ये धावचीची संधी असेल. तीन धावा पूर्ण करण्याच्या प्रयत्नात फलंदाज बाद. या दोन धावा धावसंख्येमध्ये जोडल्या जातील.
सेवन झाले.
या दोन धावेने पहिल्या डावाची सांगता.
Forty seven
team JYOTIRLING SOPRTS RAMISHTEWADI सत्तेचाळीसला तीन.
forty seven झाले.
येळेवाडी फायटर समाज संघासमोर लक्ष असेल अठ्ठेचाळीस धावांचं. Forty eight runs to win team Yelewadi fighters.
Hello,
त्याने किती केले? सामन्याचा पूर्वार्ध संपलाय. JYOTIRLING SOPRTS RAMISHTEWADI संघाने फलंदाजी करत असताना आदिनाथ यांच्या बारा धावा, करण नऊ चेंडू अठरा धावा आणि अक्षय दोन चेंडू सात धावा या चांगल्या फलंदाजीच्या जोरावर सत्तेचाळीस धावा धावफलकावरती नोंद केल्यात. अठ्ठेचाळीस धावांचं लक्ष टीम येळेवाडी फायटर संघासमोर असेल आणि अठ्ठेचाळीस धावांचा लक्ष्याचा पाठलाग कशा प्रकारे केला जाईल, हे लक्ष रोखलं जाईल का अथवा हे लक्ष पार केलं जाईल, नक्कीच आपल्यापर्यंत या सामन्याचं धावतं समालोचन पोहोचवलं जाईल. अशी जाधव सर, कोपरखैरणे नवी मुंबईतील एक नामवंत समालोचक, सातारा जिल्ह्याचे सुपुत्र अशी जाधव सरांच्या माध्यमातून आपण या धाव सामन्याचं धावतं समालोचन ऐकणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद लव जाधव सर. आतापर्यंत आपण ज्यांचा आवाज ऐकलात, लव जाधव सर एक गोड व्यक्तिमत्व. जाऊया सामन्याकडे.
Forty eight to win.
Sir तुम्ही पुढे बसा.
अक्षय आणि महेश सलामीचे फलंदाज आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. सलामीचे बॅटर्स
आदिनाथ.
आदिनाथ गोलंदाजीच्या रनवेवरती मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक हाताळतील आपल्या संघासाठी
काळा बाकासूर.
JYOTIRLING SOPRTS.
Rameshtewadi.
पहिला चेंडू शॉर्ट चेंडू एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने खेळून काढलाय. चेंडू चाललाय सीमा रेषा पार, मिळतील धावा सहा. येतोय खणखणीत दणदणीत षटकार, रिद्धिका चषक षटकार. मॅन्डेटरी पॉवर प्लेच्या षटकामध्ये पहिल्याच चेंडूवरती फेकून दिलाय चेंडू एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून. पुन्हा एकदा मिड विकेटच्या दिशेने चेंडू खेळून काढलाय. चेंडू चाललाय वन बाउन्स, सीमारेषा पार, मिळतील धावा चार. येतोय खणखणीत दणदणीत रिधिका चषक चौकार. धावा मात्र धावफलकावरती जाऊन पोहोचतायत दहा. दोन चेंडूंचा खेळ पहिल्या षटकात.
येडे मागास सारखी केली पाहिजे.
उत्कृष्ट फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक चालू असताना पहिल्या दोन चेंडूवरती मोठे प्रहार खेळवले गेलेत.
हे
अक्षय पुन्हा एकदा स्लोवर चेंडू खेळून काढला, एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्याच्या वरून चेंडू जाईल.
सोळा रन दिले एका त्याच्यामुळे दादा.
नक्कीच पंचांच्या निर्णयाची आपण वाट पाहतोय.
थांब थांब जरा.
नक्कीच लव जाधव आमच्यापर्यंत माहिती पोहोचवत आहेत. धन्यवाद लव सर. पहिल्या सामन्यातील सामनावीर अक्षय जाधव.
सोळा
तीन चेंडूवरती तीन मोठे प्रहार चढवले गेलेत अक्षय याच्या बॅटमधून. दोन षटकार आणि एक चौकाराची खेळी आपण नक्कीच पाहिले.
सोळा रन.
आदिनाथवरती हल्ला चढवला गेलाय. मॅन्डेटरी पॉवर प्लेच्या षटकामध्ये तीन चेंडूवरती धावा धाव फलकावरती जाऊन लगावलेत सोळा.
काय गोलंदाजी, काय फलंदाजी. नक्कीच आधीच्या मॅचमध्ये जर आपण पाहिलं असेल तर चांगलं षटक हाताळलं होतं आदिनाथ यांनी मॅन्डेटरी पॉवर प्लेचं, परंतु आता नक्कीच मोठे फटके खेळायला यश आलंय अक्षयला. तीन चेंडूवरती तीन मोठे प्रहार, धावा धाव फलकावरती सोळा. पुन्हा एकदा स्लोअर चेंडू, क्षेत्ररक्षक आहे.
अरे वर
नक्कीच कोणतीही धाव मिळणार नाही या चेंडूवरती. उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्याला स्क्वेअर लेगच्या दिशेने. चार चेंडू सोळा धावा.
वीस रन होत्या पहिल्या ओव्हर.
पुन्हा एकदा स्लोअर चेंडू, पंच आमच्याकडे वळतायत, स्क्वेअर मारा.
सतरा.
धावा धाव फलकावरती सतरा. चार चेंडूंचा खेळ या षटकातील संपलाय. उर्वरित दोन चेंडूंचा खेळ शेष असेल. नक्कीच पाहावं लागेल दोन मोठे फटके येणार का. पुन्हा एकदा स्लोअर चेंडू, पुन्हा एकदा स्क्वेअर मारा. पंच आमच्याकडे वळतायत, वाईट चेंडू.
वाईट.
धावा धाव फलकावरती अठरा. पुन्हा एकदा समोरच्या दिशेने खेळून काढलाय, कोणताही क्षेत्ररक्षक नाहीये. चेंडू चाललाय वन बाउन्स सीमा रेषा पार, मिळतील धावा चार. येतोय खणखणीत दणदणीत रिधिमा चषक, रिधिका चषक चौकार.
बावीस.
आता मात्र धावा धाव फलकावरती जाऊन लगावतात बावीस. अजूनही एक चेंडूचा खेळ शेष असेल या षटकामधील. उत्कृष्ट फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. अक्षय याच्या बॅटमधून आलेत तब्बल वीस धावा. नक्कीच उत्कृष्ट फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा घुटना टेक तमाशा देख, चेंडू चाललाय मिड विकेट सीमा रेषा बाउंड्रीच्या बाहेर. येतोय खणखणीत दणदणीत रिधिका चषक षटकार. काय फलंदाजी मित्रांनो पाहायला मिळते आपल्याला मैदानाच्या आतमध्ये अक्षयच्या बॅटमधून. धावा धाव फलकावरती जाऊन पोहोचतात अठ्ठावीस.
अठ्ठावीस झाले.
नक्कीच महागडे षटक मॅन्डेटरी पॉवर प्लेचं आपल्याला पाहायला मिळालं आदिनाथ यांच्या मार्फत.
एक्स्ट्रा किती आले यावर ना यावर एक्स्ट्रा किती आले?
दोन एक्स्ट्रा धावा खर्च केल्या. सव्वीस धावांचा खेळ अक्षयच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळाला. मोठे फटके पाहायला मिळाले. काय फलंदाजी.
पहिल्या पहिल्या मॅचमध्ये ना त्याने सहा बॉल अठ्ठावीस केलेल्या.
संकेत बॉलर.
पहिल्या मॅचमध्ये सुद्धा सहा चेंडूमध्ये अठ्ठावीस धावांची खेळी साकारली होती अक्षय याने, अक्षय जाधव. आणि या सामन्यामध्ये सुद्धा सहा चेंडू आणि सव्वीस धावा. नक्कीच खूप छान फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते.
संकेत.
हां.
संकेत गोलंदाजी मार्कवरती वैयक्तिक पहिलं आणि सांघिक दुसरं षटक घेऊन येतोय आपल्या संघासाठी. तर स्ट्राईकवरती असतील महेश.
भाई डॉट पाहिजे.
चांगला चेंडू, रनआउट होणार का? खराब फेकी पाहायला मिळाली आपल्याला मिडऑफच्या क्षेत्ररक्षकाकडून. नक्कीच या चेंडूवरती रनआउटची नामी संधी होती, परंतु फेकी थोडीशी खराब. संकेत चांगली गोलंदाजी करावी लागेल आपल्या संघासाठी.
एकोणतीस.
पुन्हा एकदा चांगला चेंडू, कोणती धाव मिळणार नाही या चेंडूवरती. धाव फलक स्थिरावतोय. Twenty nine loss of zero wicket.
Dot ball आहे.
एकोणतीस धावा धाव फलकावरती. चार चेंडूंचा खेळ शेष असेल या षटकातील. चांगली गोलंदाजी करतायत संकेत आपल्या संघासाठी.
मागच्या मॅचचा सामना रे.
फेकून दिलाय मिड विकेटच्या क्षेत्रामध्ये, कोणताही क्षेत्ररक्षक नाहीये. चेंडू चाललाय सीमारेषा पार, मिळतील धावा सहा.
पस्तीस रन.
धाव फलकावरती मात्र आता धावा जाऊन पोचतायत पस्तीस, थर्टी फाय नो लॉस. नक्कीच जर आपण पाहिलं तर मागील मॅचमधील man of the match, player of the match म्हणून संकेत यांना आपण पुरस्कृत केलं होतं. काय गोलंदाजी साकारली होती.
Game change.
पुन्हा एकदा फेकून दिलाय स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या वरून, चेंडू चाललाय खणखणीत दणदणीत षटकार येतोय. रिधिका चषक षटकार.
Forty one.
अक्षयच्या बॅटमधून येत आहेत धावा. नक्कीच धावांचा पाऊस अक्षयच्या बॅटमधून आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. धावा धाव फलकावरती जाऊन लगावल्यात forty one, loss of zero wicket. काय फलंदाजी पाहायला मिळते आपल्याला मैदानाच्या आतमध्ये अक्षयच्या बॅटमधून. नक्कीच अक्षयची बॅट मैदानाच्या आतमध्ये तळपते.
किती केले त्याने एकट्याने?
नऊ चेंडू अडतीस धावा. पुन्हा एकदा खेळून काढले पॉइंटच्या दिशेने, क्षेत्ररक्षक होता आणि चांगला झेल संपादन करण्यात यश आलंय. नक्कीच खराब चेंडू होता, प्रयत्न केला नसता तर अवांतरच्या स्वरूपात एक धाव नक्कीच संघाला मिळाली असती, परंतु मोठा फटका खेळायच्या प्रयत्नात अक्षय जातोय तंबूच्या आसऱ्याला.
एक बॉल.
येतोय मोठा हादरा संघासाठी.
सात बॉल सात.
सात चेंडू सात धावांची आवश्यकता असेल इथून पुढे सामना जिंकायसाठी.
चेक. त्याच दरम्यान आदरणीय श्री संजय सावंत साहेब, संस्थापक अध्यक्ष यशवंतराव चव्हाण फाउंडेशन मुंबई यांचं देखील शुभागमन झालंय. आम्ही रिधिका चषक दोन हजार चोवीसच्या माध्यमातून मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतोय.
शेवटचा चेंडू या षटकातील, निर्धाव चेंडू. नक्कीच बॅटची कडा जरूर घेतली होती.
बॅट्समन कोण?
बाप काय योगेश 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 आहे, योगेश.
योगेश नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल. सहा चेंडू आणि सात धावा. काय फलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली मैदानाच्या आतमध्ये अक्षयच्या बॅटमधून. वैयक्तिक
नाही, सहा बॉल सहा सहा बॉल सहा
नक्कीच दहा चेंडू आणि अडतीस धावांची धमाकेबाज खेळी आपल्याला पाहायला मिळाली अक्षयच्या बॅटमधून. नक्कीच इथून पुढे सहा चेंडू आणि सात धावांची आवश्यकता असेल
स्ट्रायकर
JYOTIRLING SOPRTS RAMISHTEWADI संघाला.
bowler बॉलर शंकर.
गोलंदाजी मार्कवरती शंकर फेकून दिलाय. काऊ कॉर्नरला क्षेत्ररक्षक आहे, परंतु क्षेत्ररक्षक बनेल प्रेक्षक. चेंडू चाललाय सीमारेषा पार. येतोय खणखणीत दणदणीत रिधिका चषक षटकार. महेश महेशच्या बॅटमधून नक्कीच सलामीला आले होते अक्षय सोबत, परंतु आपल्याला स्ट्राईक मिळाली नाही. अक्षयने दहा चेंडूमध्ये अडतीस धावा केल्या, तर नक्कीच राहिलेल्या धावा मात्र आपल्या बॅटमधून करण्याचा प्रयत्नात अक्षय. महेश काय फटका मारलाय.
पहिला बॉल होता.
पुन्हा एकदा हलक्या हाताने खेळून काढायचा प्रयत्न होता, चेंडूची
काय आलं?
झेल सुटलाय
विन विन टाकतो होता.
आणि इथे सामना मात्र जिंकलाय JYOTIRLING SOPRTS रामी रामिष्टेवाडी
रामेश्वरवाडी नाही.
मग येळेवाडी फायटर्स सॉरी.